नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आहे मकर संक्रांतीचा पहिला दिवस म्हणजे भोगी आणि आपण सगळेच भोगी साजरी करतो. तर आज मीही भोगीची भाजी आणि भाकरी करणार आहे आणि तुम्हाला ही दाखवते मी. आणि त्यानंतर भोगीचं म्हणजे भोगीचं महत्त्व काय आहे किंवा आपण भोगी का साजरी करतो आणि तेही या व्लॉगमध्ये असणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग नक्की बघा. तर भोगी भोगीचा सण आपण का साजरा करतो म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आपण भोगी ह्यामुळे साजरा करतो की आपण करायला पाहिजे, कारण की जे भोगले किंवा जे नकारात्मक गोष्टी असतात त्या सोडून आपण नवीन गोष्टींचा विचार करणं किंवा आता नवीन वर्ष सुरू झालं आहे तर नवीन वर्षाची सुरुवात करणं, म्हणजे माझं असं म्हणणं आहे की त्यामुळे आपण भोगी साजरी करतो आणि तुम्हीही तसंच तोच विचार करून भोगी साजरी केली पाहिजे. तर पूर्वीच्या लोकांचं असं होतं की ते लाकूड काड्या जाळून भोगीची आग पेटवत होते, कारण की त्यांचा असं अर्थ होता त्या गोष्टींचा की जी आपली नकारात्मकता ऊर्जा असते किंवा आळस असतो एक वर्षाचा राहिलेला किंवा काही गोष्टी असतील, आपण नवीन मागचं सोडून नवीन सुरुवात करावी, नवीन ऊर्जा साकार साकारावे किंवा सकारात्मक विचार करावे. ह्याच याचाच मिनिंग म्हणजे याचाच अर्थ म्हणजे ते भोगी साजरी करत होते किंवा आपणही तेच विचार करून भोगी साजरी करतो. सो आता मी देवपूजा ते केली आहे आणि आता मला सुगड पूजा पण करायची आहे. तर मी तेही तुम्हाला दाखवते की मी सुगड पूजा कशी करते आणि भोगीची भाजी आणि ते कसं करते. सो हा ब्लॉग नक्की बघा आणि माझ्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर स्टे ट्यून. तर मी एक नवीन कविता केली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते. भोगीची आग पेटली सकाळी, थंडीला निरोप दिला साजरी. जुनं विसरून नवं घेऊ, आयुष्याला नवी वाट देऊ. आळस चिंता दुःख विसरू, आशेचा न दीप न मनात पेटू. सुख समाधान आरोग्य घेऊ, नवीन वर्षाला हसत सामोरं जाऊ.
तर भोगीचा सण आपल्याला काय शिकवतो? जुन्या गोष्टी सोडायला शिका आणि बदल स्वीकारा, त्यानंतर सकारात्मक राहा. हे हा तो सण शिकवतो. सो तसंच आपण राहिलं पाहिजे. सांगा मला कशी झाली?
एकदम बरं झाली. मस्त.
खरंच.
हम्म. मस्त. बाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये.
नमस्कार मंडळी. सो आज आहे संक्रांत आणि मी आता संक्रांतीचे पूजा करण्यासाठी चालले. तुम्ही आत्ताच भोगीचं बघितले असेल, तर आता संक्रांतीचं पण नक्की बघा. तर मकर संक्रांत फक्त एक दिवस नाही, तर आयुष्याला नवी दिशा देणारा दिवस आहे. या दिवशी सूर्य उत्तरायण होतो, अंधार कमी होऊन प्रकाश वाढू लागतो. हेच आपल्याला सांगतं की अडचणी कितीही असल्या पुढे उजेड नक्कीच असतो. मकर संक्रांत म्हणजे नवीन सुरुवात, नवीन आशा आणि सकारात्मक बदल स्वीकारण्याचा क्षण आहे. या दिवशी आपण तिळगुळ वाटतो आणि म्हणतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. याचा अर्थ असा की कटुता सोडून नात्यामध्ये गोडवा आणा आणि प्रेम जपा. पतंग उडवताना आपण आकाशाकडे पाहतो, स्वप्न पाहतो आणि मन मोकळं करतो. जसं पतंग उंच उडतो तसं आपलं आयुष्यही नव्या उंचीवर जावं, हीच या सणाची भावना आहे.
बायको बायको बघा, संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर स्नेहल एकदम सुंदर तयार झाली. स्नेहल, तुला एक सांगू, आज ना खूप सुंदर दिसते खरंच. आता एक आपण एक ना तुझा एक पूर्ण लुक दाखवू सगळ्यांना, तू कशी तयार झाली आज. हं? चालतंय ना? ती कशी तयार झाली तिचा लुक बघूया. ए भाई, खाना राहिला की?
शेखर.
अरे असलं नाही भाई, पूर्ण प्रॉपर एकदम पाहिजे.
तुळजा भवानी माते वंदन करते तुला, शेखररावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. कसा घेतला मग मी उखाणा?
चांगलाच घेतला, पण आता बघ मी काय घेतो. हं?
घ्या घ्या बघ.
मराठा आमची जात, आम्ही शहाण्णव कुळे. मराठा आमची जात, आम्ही शहाण्णव कुळे. स्वप्नाहूनही जग सुंदर दिसले स्नेहल तुझ्यामुळे.
ओ एक.